नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता गतीने वितरित करण्याचा आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यामार्फत सर्व प्रशासन विभागाला दिलेला आहे. याबाबतचाच एक महत्त्वपूर्ण बैठक आज मंत्रालयामध्ये झालेला आहे. यामध्ये नेमके कोणते निर्णय घेण्यात आले, पहिला हप्ता कधी येणार याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने जाहीर केलेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर देण्याच्या दृष्टिकोनातून कारवाई करावे असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये कृषी आयुक्त, महाआयटीचे व्यवस्थापक व कृषी संचालक आणि महाआयटी विभागाचे प्रमुख इत्यादी सर्व प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तसेच कृषी व माहिती तंत्रज्ञान या दोन्ही विभागाशी संबंधित अधिकारी या महत्त्वपूर्ण बैठकीला उपस्थित होते. यामध्ये झालेल्या निर्णयामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले की पावसाळी अधिवेशन 2023-24 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी एकूण 4000 कोटी रुपयाचे निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामधून पहिला व दुसरा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. राज्यात पावसाने ओढ दिल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या अडचणीत आल्या असल्याने त्यात तात्काळ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता मिळणे गरजेचं आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभापासून तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेत समावेश करण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न युद्धपातळीवर करण्याचे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहे. निधी वितरण PFMS प्रणालीतून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केलं जाणार असल्याने त्यामध्ये योजनेची नोंद करण्यात आलेली आहे. PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा मॉडेल महाडीबीटी पोर्टलवर विकसित करण्याचं काम महाआयटीकडून सुरू आहे. PFMS प्रणालीमध्ये तांत्रिक कारवाईसाठी आवश्यक ते कालावधी कमी करण्यासाठी वरिष्ठ स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. जेणेकरून पावसाने ओढ दिल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक टंचाईंना सामोरे जावे लागत आहे. त्यासाठीच राज्यातील शेतकऱ्यांना एक दिलासादायक म्हणून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता देण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून केला जात आहे. जे शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेस पात्र असतील तेच शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. हा महत्त्वपूर्ण आणि छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.